नमस्कार, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र तिचं काम प्रामाणिकपणे करत असते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आणि सारंगची गाडी येते आणि मात्र आता गाडी तिथे थांबवल्यावर सारंगचं लक्ष अचानक जानकीकडे जातं आणि जानकीसुद्धा त्यांच्याकडे बघते. त्यानंतर मात्र आता सारंगला फारच मोठा धक्का बसतो, परंतु जानकी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि तिचं तिचं काम ती पुन्हा सुरू करते. तेव्हा आता सारंग म्हणतो, हे काय चाललं आहे खरंच काही कळत नाही, मी आता जाऊन वहिनींशी बोलतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या त्याला अडवते आणि ती म्हणते, हे बघा, त्यांना जर काही कामच करायचं होतं तर त्यांनी दरवाजामध्ये भाजी विकायची होती, पापड लोणची विकायची होती, अशी अनेक कामं ते करू शकत होते. पण नाही ना, त्यांना आपल्या घराण्याची इज्जतच घालवायची आहे, त्यामुळे ते हे करत आहे. म्हणजे चार लोक त्यांना बघतील आणि आपल्या रणदिवे कुटुंबाला नावं ठेवतील आणि असंही त्यांनी आपल्या नानांना ढकललं आहे, हे विसरू नका तुम्ही. आणि अशा बाईला अशी शिक्षा व्हायलाच पाहिजे, असं म्हणून ती पुन्हा सारंगला जानकीविषयी मनामध्ये विष भरवते आणि ती म्हणते, तुम्ही इथेच थांबा, मी जाऊन बोलते तिच्याशी. आणि असं म्हणून ती कारमधनं उतरते. त्यानंतर मात्र आता उतरल्यावर सारंगला मात्र खूप वाईट वाटत असतं, कारण आता ऐश्वर्या म्हणत असते की किती केलं तरी आपण त्या ओवीसाठी तरी ह्यांना मदत केली असती, आपल्याकडे तरी पैसे मागायचे होते, पण नाही ना, ह्यांना खूप माज आहे हो, आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे की आम्ही कसं त्रास देतो आणि हे कसं सहन करतात, त्यामुळे यांची सगळी नाटकं चालली आहे. आणि असं म्हणून त्याला खूप काही भरवते. इकडे मात्र गाडीतून बाहेर उतरल्यावर आता ती जानकीकडे जाते आणि जानकीला म्हणते की गाड्या छान पुसतेस तू, आता चल आवर पटकन, माझी पण गाडी पुसून दे. असं म्हटल्यावर जानकी तिला काहीच प्रतिउत्तर देत नाही, मात्र तिथे तशीच उभी राहते. आणि हे ऐकून आता सारंगला अजूनच विचित्र वाटतं, परंतु ऐश्वर्या मात्र तिला अजून सुनावते, काय गं तुला ऐकू येत नाही का, इथे कामाला लागली आहेस ना, मग तुला दिसत नाही का माझी गाडी आली आहे, ती पुसणार कोण, किती खराब झाली बघ, असं तिला बोलू लागते. तेवढ्यात तिथे जानकीचा मालक येतो आणि तो ऐश्वर्याला बघून म्हणतो, मॅडम तुम्ही इथे का थांबलात, चला की मी वाट बघतो आहे आतमध्ये कॅबिनमध्ये जाऊन बसूया. तर तेव्हा ती म्हणते, काय रे गे, तुम्ही इथे अशी माणसं ठेवली आहे का कामाला, जी ठुंबासारखी नुसते उभी आहे, आणि तुम्हाला माहिती आहे का मी तुम्हाला एक कॉन्ट्रॅक्ट द्यायला आले होते तुमच्या फायद्याचं, पण आता काय आहे, तुम्ही असली माणसं इथे ठेवली आहे जिला कानामध्ये अजिबात काही ऐकू येत नाही, मी केव्हापासून सांगते आहे तरी पण समजत नाही. मग आता तिचा मालक तिच्यावर ओरडतो, काय गे जानकी, तुला सांगितलं ना हवं ते काम करणार असं म्हटली होती ना तू, मग आता त्यांनी सांगितलेलं काम का करू शकत नाही? आणि आता मात्र जानकी असा शब्द त्यांनी बोलल्यावर जानकी त्याच्याकडं आश्चर्याने बघते आणि लगेचच आता मालकाने ऑर्डर दिली आहे म्हणून ती सारंगच्या गाडीवर पाणी टाकते आणि जेव्हा पाणी टाकून कपडा मारते तेव्हा मात्र आता सारंगला खूपच लाज वाटते आणि तो डोळे बंद करून डोळ्यातून पाणी काढतो. इकडे मात्र सारंगला वहिनी माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि कायम तुम्ही दोघं माझ्यासोबत असेच राहा हे सगळं त्याला आठवत असतं. इकडे मात्र जानकी तोंडातून चकार शब्द काढत नाही आणि ती मात्र तिचं काम प्रामाणिकपणे करत असते. दुसरीकडे रेगे ऐश्वर्याला म्हणतो, चला मॅडम आपण आतमध्ये जाऊन बसूया माझ्या कॅबिनमध्ये, मी तिथे कॉफी मागवतो. इकडे मात्र आता ऐश्वर्या म्हणते, कशाला AC कॅबिनमध्ये, इकडे जरा वातावरण गरम झालं आहे, कधी नवत तो सूर्य माझ्या बाजूने उगवलेला आहे, त्यामुळे आता मी थोडा वेळ इथेच थांबते. तेव्हा मात्र रेगे म्हणतो, ठीक आहे मी तुमची कॉफी इथे पाठवतो. दुसरीकडे मात्र आता जानकीला सारंगबरोबरचेही प्रसंग आठवू लागतात आणि तिने कसे त्याला साथ दिली होती हे सुद्धा त्या दोघांना आठवतात. त्यानंतर सारंगला हे सुद्धा आठवतं की ऐश्वर्या म्हटली होती की ह्यांनी आपल्या नानांना ढकललं आहे, त्यामुळे यांना ही शिक्षा भेटली पाहिजे, म्हणून पुन्हा सारंग स्वतःला सावरतो. दुसरीकडे ऐश्वर्या चल आवर पटपट, चांगलं काम कर असं म्हणून तिला ओरडत असते. इकडे मात्र सौमित्रने नानांनी सौमित्राला बोलवलेलं असतं, त्यामुळे सौमित्र येऊन विचारतो की नाना काय झालं आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे? तर नाना त्याला इशारा करून सांगतात की मला लिहून सांगायचं आहे म्हणून. अवंतिका म्हणते हो त्यांना काहीतरी लिहून सांगायचं आहे म्हणून लगेचच सौमित्र पेपर आणि पेन घेतो आणि नाना मात्र जसं खुणवतात तसं तो काढतो. त्यानुसार तो एक सर्कल काढतो, पण त्या सर्कलवरनं काहीच अंदाज लावता येत नाही म्हणून खूप विचार करून ते दोघंजण विहीर असा अंदाज लावतात. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो, काय झालं नाना, विहीर म्हणजे कुठली, आपली शेतीतली विहीर म्हणताय का तुम्ही, तर तिथे काही आहे का? तर तेव्हा नाना म्हणतात नाही. आणि आता नानांच्या हातवाऱ्यानुसार त्यांच्या लक्षात येत नाही की नाही म्हटल्यावर आता अजून काय. पुढे मात्र खूप खानाखुणा करूनही त्यांना काही कळत नाही आणि इकडे सौमित्र मात्र गोल गोल फिरत असतो अवंतिकाच्या भोवती. तर अवंतिका चिडते, सौमित्र आधीच काही सुचत नाहीये, तू माझ्या भोवती अजून गोल गोल फिरू नको पंख्यासारखा. त्यामुळे आता गोल पंखा म्हटल्यावर लगेच सौमित्र म्हणतो, नाना तुम्हाला पंखा म्हणायचा आहे का? तर नाना अजूनच चिडता आणि नाही म्हणून सांगतात. आणि मनातल्या मनात नाना म्हणतात, खरं तर मला जे सांगायचं आहे ते ह्या दोघांना कळणारच नाही, कारण त्यांना याबद्दल काही माहितीच नाही, पण कसं सांगू? आणि तो मनात विचार करू लागतो. पुढे इकडे अवंतिका समोर उभी असते म्हणून आता तिला टेन्शन आलेलं असतं आणि ती आपल्या पदराने चेहरा पुसण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मात्र नानांचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ते साडीकडे बोट दाखवतात. तेव्हा अवंतिका म्हणते साडी. तर आता सौमित्र म्हणतो, हां साडी म्हणजे तुम्हाला आईला बोलवायचं आहे का?
तर इकडे अवंतिका सांगू लागते, अरे मघाशी तुला बोलवायचं होतं ना, तर त्यांनी माझ्या मंगळसूत्राकडे बोट दाखवलं होतं, त्यामुळे मग आता ते हळूहळू अंदाज लावण्याचा प्रयत्न करतात की नाना नंतर डोक्याला हात लावतात. मग ते डोकं आणि साडी, डोकं आणि साडी असा विचार करता करता अवंतिका तो पदर डोक्यावर घेते आणि त्यानुसार सौमित्र पटकन उठून उभा राहतो आणि त्याच्या लक्षात येतं म्हणजे डोक्यावर पदर जानकी वहिनी आणि लगेच करेक्ट म्हणून आता नाना सांगतात. त्यानंतर सौमित्र म्हणतो, म्हणजे तुम्हाला जानकी वहिनींना भेटायचं आहे. तर मात्र आता नाना होकार देतात. इकडे सौमित्र मात्र नानांना मिठी मारतो आणि नानांनाही खूप रडू येतं. त्यानंतर मात्र अवंतिका आणि सौमित्र म्हणतात की आता या दोघांची भेट घडवायला हवी, परंतु अवंतिका म्हणते त्यांना इथं कसं आणणार, वहिनी पण इथे येणार नाही आणि इथे ती ऐश्वर्या असते ना, त्यामुळे हे शक्य नाही. पण सौमित्र म्हणतो नाही, आपल्याला काही ना काहीतरी करायलाच हवं, कारण आपल्याला नानांना भेट घालून द्यायची आहे. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र जानकीची पुरेपूर मजा घेत असते. तेवढ्यात तिला कॉफी देतो पिऊन. त्यानंतर कॉफी पिण्याच्या आधी अजून ती जानकीला त्रास देण्यासाठी सगळी कॉफी कारवर पुन्हा सांडवते आणि ती म्हणते सॉरी हो, चुकून सांडली, पण काय करणार आता, पुसून तर घ्यायला हवी. आणि त्यामुळे आता सारंग पुन्हा बाहेर उठून येतो आणि त्यानंतर जानकी त्यांची गाडी पुन्हा पुसू लागते. गाडी पुसताना मात्र आता ऐश्वर्या म्हणते, वा छान गाडी पुसते आहे, पुस पटपट आणि चांगली चकाचक केली आहे तू गाडी. दुसरीकडे मात्र एक व्यक्ती फोनवर बोलत असतो की कामाची गरज आहे, माणसं पाहिजे आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश पोचतो. ऋषिकेश फोनवर बोलून झाल्यावर ऋषिकेश म्हणतो, साहेब मलाही कामाची गरज आहे, मी ऋषिकेश रणदिवे. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर, मी ओळखलं तुम्हाला, पण कामाची का गरज? तर तो म्हणतो, हो खरं तर मला कामाची गरज आहे, आता का विचारू नका आणि सध्या तर माझे खाण्यापिण्याचे पण वांदे झालेले आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो, ठीक आहे, कोल्हापूरला माणसांची गरज आहे आणि हा टेम्पो चालवता येईल का तुला? तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो माझ्याकडे लायसन पण आहे. तेव्हा तो म्हणतो, अहो मग तर एकदमच उत्तम झालं, पैशाचं बोला कसं काय? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुम्ही द्याल तेवढे घेईल. तर तेव्हा तो माणूस म्हणतो, प्रत्येक फेरीचे 5,000 रुपये देईल, चालेल का? तर तेव्हा ऋषिकेश खूपच खुश होतो आणि तो म्हणतो, हो चालेल ना साहेब. आणि त्यानंतर तो व्यक्ती त्याला कार्ड देतो आणि सांगतो की तुम्ही उद्या या, पण मला फोन करून या. आणि आता ऋषिकेश मात्र खूप खुश होतो आणि तो कार्ड घेऊन तिथून बाहेर पडतो. तेवढ्यातच तिथे सयाजी येतो आणि खूप हसू लागतो आणि त्या माणसाने आपलं काम केलं म्हणून आता खूप खुश होतो. त्यानंतर सयाजी म्हणतो की आज हा जरी एकटा उद्या कोल्हापूरला गेला ना तर मात्र येताना त्याला 4 माणसं लागतीलच खांद्यावर आणायला, असं म्हणून जोरजोरात हसू लागतो. दुसरीकडे आता ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग हिने अगदी गाडी चकाचक केली आहे, जशी आपल्या घरातली चांदीची भांडी चमकवायची तशीच.
मग आता हिला बक्षीसही द्यायला हवं, कारण आपले नानासुद्धा हिला बक्षीस द्यायचे ना, मग आता हिला द्या बक्षीस असं म्हणून ती सारंगला सारखं द्या बक्षीस करत असते. सारंग मात्र वॉलेटमध्ये हात घालतो तर तो पहिल्यांदा 100ची नोट बाहेर काढतो, परंतु आपल्या वहिनीला पैशांची मदत होईल म्हणून ती नोट तो परत ठेवतो आणि 500ची नोट बाहेर काढतो. 500ची नोट बाहेर काढल्यावर ऐश्वर्या त्याचा हात पकडते आणि ती म्हणते, काय 500ची नोट? तुम्हाला मी बक्षीस द्यायला लावलं, पैसे उधळायला नाही लावलं. आणि असं म्हणून त्याच्या खिशात पुन्हा ते पैशाची नोट ठेवून देते आणि म्हणते की जे माणसाची जी लायकी असते ना त्याला तेच बक्षीस द्यायचं असतं. आणि असं म्हणून कारचा दरवाजा उघडते. त्यानंतर खोटा कॉईन काढते आणि जानकीला म्हणते, तुला आठवतो का गं हा कॉईन तुझ्या लेकीच्या खेळामधला आहे आणि खोट्या माणसांना असंच खोटं बक्षीस द्यायचं असतं असं म्हणून ती तिच्या कपाळाला ते खोटं कॉईन लावते. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या असं जरी वागली तरीसुद्धा आता तो कॉईन मात्र आता तिच्या कपाळावर लावल्यानंतर तो जानकीच्या हातावर पडतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र जानकी तिला प्रतिउत्तर देते की हे बघ, या कॉईनला कुंकू लागला आहे, म्हणजे हा खोटा कॉईनसुद्धा माझ्यासाठी एक लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे ज्या घरातनं तुम्हाला बाहेर काढलं ना, मी तुला वचन देते, हे माझं चॅलेंज आहे की त्याच घरात मी मानाने गाजत वाजत येईल. दुसरीकडे मात्र घरी आल्यावर ऋषिकेश आणि जानकी एकमेकांशी बोलत असतात तेव्हा जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ऋषिकेश मात्र भयंकर चिडतो. तो म्हणतो, त्या ऐश्वर्याची एवढी हिंमत झाली का तिने माझ्या बायकोच्या कपाळी खोटं नाणं लावलं, आता हे अति होत आहे. दुसरीकडे घरी गेल्यावर आता सारंगसुद्धा खूप चिडलेला असतो आणि तो मात्र ऐश्वर्याला म्हणतो, तुम्ही तुमची पर्सनल खुन्नस वहिनीवर काढली. तेव्हा आता ऐश्वर्या त्याला सारंग म्हणून ओरडायला जाते तेव्हा सारंग तिच्या अंगावर धावून जातो आणि शांत राहायचं म्हणून जोरात ओरडतो आणि ऐश्वर्याही आता घाबरते. दुसरीकडे सौमित्र आणि अवंतिका जानकी आणि ऋषिकेशकडे येतात तेव्हा मात्र ऋषिकेश पहिलेच खूप चिडलेला असतो आणि त्यांना दोघांना बघून तो दरवाजा लावताना म्हणतो की काही माणसं सारखी सारखी भिकाऱ्याप्रमाणे आपल्या दारात येतात, परंतु आता सौमित्रही त्याला दरवाजा बंद करू देत नाही आणि जोरात म्हणतो की नानांना जानकी बहिणींना भेटायचं आहे. हे ऐकल्यावर मात्र आता दोघांनाही खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.